नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला आज बनवूया आळूची सुकी भाजी. तुम्ही आळूचं फतफत, आळू वडे खाल्ले असन, पण ही भाजी पहिल्यांदाच तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकतात. बघा खूपच छान झालेले. आळूचे पानं जे आहेत ते बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत आणि त्याचे ज्या दांड्या आहेत त्या पण काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचं वरचं कीस जे आहे ते पण काढून टाकायचं आहे आणि हे आळूच्या दांड्या ज्या आहेत ना त्या पण बारीक कापून घ्यायच्या आहेत. आणि भाजी कापून झाल्याच्या नंतर मस्त दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, पात पाणी नितरायला ठेवून द्यायचं आहे. आता कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं, गरम झालेलं आहे. आता जिरं टाकायचं आहे, लसूण टाकायचं, हिरवी मिरची आणि कांदा टाकून परतून घ्यायचं आहे आणि थोडासा हिंग टाकायचा. आता जे आळूचे दे देठात जे बारीक कापलेले होते ना ते पण टाकून द्यायचं आहे. हळद टाकायची, मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि आळूचे पानं आहेत बारीक कापून घेतलेले ते पण टाकून द्यायचे. मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्याच्या नंतर टाकायचं आहे आता मुगाची डाळ. मुगाची डाळ फक्त पाच मिनटासाठी पाण्यात धुवून आणि ठेवून दिली होती. अर्धी भिजली, अर्धी नाही भिजली. भाजी कापेपर्यंत थोडीशी भिजली आहे. चला डाळ टाकल्याच्या नंतर परतून घ्यायचं आहे, टमाटा टाकायचा आहे. टमाटा टाकून परतून पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे पाच मिनटासाठी. मस्तपैकी शिजून घ्यायची. खूपच छान झालेले आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा आळूची सुकी भाजी. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडले का व्हिडिओ, आवडला का आजचा आळूच्या भाजीचा. नक्की.